दिनांक 13 ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालय परिसरातच वयाडसीम येथील तलाठी, कोतवाल व एका व्यक्तीसह लाचलुचपत विभागानं छापा टाकून तिघांना अटक केली होती. याबाबत भुसावळ शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला असून त्यामध्ये फिर्यादीनं तक्रार अर्जामध्ये तहसीलदार व इतरांनी लाच घेतल्याबद्दल नमूद केलं आहे. मात्र संशयित आरोपी तलाठी नितीन केले व कोतवाल जयराज भालेराव, खाजगी पंटर शिवदास कोळी यांना अटक झाली होती. त्या चौकशी दरम्यान तहसीलदार नीता लबडे व मंडळ अधिकारी यांची चौकशी सुरू असल्यासंदर्भात सदरील चौकशी निष्पक्ष व्हावी व तहसीलदार नीता लबडे यांना या प्रकरणी आरोपी करण्यात यावे अशी मागणी सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ते केदारनाथ सानप यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक भरत तांगडे यांच्याकडे लेखी तक्रार अर्ज ईमेलद्वारे पाठवला आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.